हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. मला आज वाटलं आपण आपल्याकडचं लग्न आणि फॉरेन कंट्रीजमधलं लग्न ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया, म्हणजे तुलनात्मक बोलूया. काय झालं, काल माझी मैत्रीण फॉरेनला गेलेली परत आली इकडे. हा, ती 2-4 महिने आपले मुलाकडे होती, नेदरलँड्सला होती. मग तिथलं सगळं सांगताना लग्न कार्याचा वगैरे विषय आला. लग्न म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे. अहो, आपल्याकडे लग्न म्हणजे आपण काय विचार करतो? आपण खूप खर्च थाटामाटानं करायचं, आज सगळ्यांना बोलवतो आपण, हा खूप खूप खर्च करतो. जेवढा खर्च मोठा आणि लग्न मोठं करतो तेवढा आपण एक आपल्याला प्लस पॉइंट असं समजतो. पण फॉरेनमध्ये असं नाही बरं का. तिथे ती म्हणाली लग्न म्हणजे अगदी साधं असते, रिंग सेरेमनी म्हणतात म्हणे त्याला, आणि फक्त जास्तीत जास्त म्हणजे 15-20 माणसं लग्नाला असतात, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आपण म्हटलं, आपण आपल्याकडे कपडे खरेदी करायला जातो लग्नाचे, बस्ता म्हणतो आपण त्याला सुद्धा, त्याच्यापेक्षा जास्त लोक असतात. आणि असं काही सगळ्यांना बोलवायला पाहिजे असं नाही. आपल्याकडे ते अमुकेना लग्नाला मला बोलवलं नाही असं नाही आहे त्यांच्याकडे. आणि जेवण पण लग्नाला असतेच असंही नाही म्हणाली. आणि काही काही ठिकाणी लग्नाचे जेवणाचा खर्चसुद्धा आपण गेलेली माणसं देत असतो. आणि लग्न रेजिस्टर्ड मॅरेज असते आणि तर रेजिस्टर्ड मॅरेजसुद्धा फ्रीमध्ये असते, रेजिस्ट्रेशनला फीसुद्धा नाही आहे. किती सिम्पल करून घेतले बघा ते. आणि आपण आपले कंट्रीत काय चालले हल्ली, आपण लग्नाला खूप खर्च करतो. मुलींना तरी माझं मत आहे, आपण मुलींना सुद्धा लग्नाला खर्च केला नाही तरी चालेल, त्यांना चांगलं शिक्षण द्या, शिक्षणाला खर्च करा, हरकत नाही आहे. नवीन स्किल्स मिळवू देत, आपल्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करा, ठीक आहे. पण लग्न म्हणून आपले आयुष्याची कमाई ते लग्नासाठी खर्च केली तर उद्या काय होते? मला वाटतंय आपण बरेच गोष्टी फॉरेनचे लोकांच्या फॉलो करतो. बऱ्याच गोष्टी म्हणजे काय, कपडे लते असतील, स्टाईल असेल, फॅशन असेल, हां, नको त्या गोष्टी आपण घेतो. मी थोडक्यात म्हणेन, whether you agree with me or not, पण महत्त्वाच्या गोष्टी. आता लग्न म्हणजे काय, एक पवित्र बंधन आहे, बरोबर आहे. हां, दोघंही आयुष्यभर पुढे घालवतात, आयुष्यभर आपण एकमेकांसोबत असतो, खूप महत्त्वाचं आहे, पवित्र आहे. पण ह्याला शो ऑफ पाहिजे का हो? तुम्ही 1000 लोकांना बोलावलं, 2000 बोलावलं म्हणजे तर ग्रेट होते का? नाही. आणि ह्यांच्याकडे तरी देणं घेणं काहीही नाही. लक्षात ठेवा, जे आपण शिकायला पाहिजे. आपल्याकडे मुलीचं लग्न म्हणजे किती सगळं द्यावं लागते आपल्याला माहीत आहे. इन the same way उद्या लग्न मोडलं तरी त्याच्या कितीतरी पटीनं त्या वसूल पण करतात. हे दोन्ही चुकीचं आहे माझ्या मते. इथे देणं घेणं काहीही नाही, काही नाही देणं घेणं. मुलाकडचे मुलींना द्यायचं नाही, मुलींना मुलाकडच्यांना द्यायचं नाही, काही नाही. आणि मेजॉरिटी ऑफ the time हे लग्न मुलगा आणि मुलगी ठरवतात, हे मोठ्यांचा सहभाग सुद्धा नाही. आता रेजिस्टर्ड लग्न म्हणून तर रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये होते, नाही ते लग्न ठरवणं. आपल्याकडे कसं पत्रिका नेऊन द्या, गुण जुळतात का बघा, अमुक तमुक कितीतरी असते, त्यांच्याकडे नाही. मुलगा मुलगी एकमेकांना भेटले, त्यांना एकमेकांचं पसंत पडलं म्हणजे एक्सेप्ट झालं, ते ते लग्न करतात. हे तर आई वडिलांचा काहीही सहभाग नसतो. आणि लग्नाला कोणाला बोलवायचं आहे हे सुद्धा तो मुलगा आणि मुलगी ठरवतात. बघा, लग्नाचा मुलगा आणि मुलगी ठरवतात आणि किती मोजकी, अहो 10-12 माणसात त्यांचे लग्न होते. विचार करा, आपल्याला पटेल का? आपण म्हणू कसलं लग्न, तर आपल्याकडे वाढदिवसाला त्याच्यापेक्षा जास्त माणसं येतात असं आपण म्हणू. आपल्याकडे किती वेगवेगळे सेरेमनीज असतात. नो डाऊट त्यांचे काही काही लोक सेरेमनीज पण करतात, तसे दिवसभराचे सेरेमनी असले तरी एकाच माणसाला सगळ्या सेरेमनीला आमंत्रण नसते म्हणे. एकाला रिंग सेरेमनीला झाला, दुसऱ्याला रिसेप्शनला झालं, तिसऱ्याला, आणि असं 8-10 8-10 लोकांना बोलावलं जाते. आणि असं मोठ्या ग्रँड, आपल्याकडे कसं ग्रँड लग्न म्हणजे अगदी तशी पद्धत नसतीये, बिलकुल नसतीये. आणि लग्न कोण ठरवते? मुलगा मुलगी ठरवतात. आईवडिलांचं ते काही देणं घेणं नसते. आणि लग्न झाल्यावर कुठे राहायचं हे सुद्धा ते ठरवतात, त्यांचं ते घर करतात, ते करतात सगळं. हां, लग्न झालेलं जोडपंच हे सगळं ठरवते. आणि त्यामुळे अंडरस्टँडिंग महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्याशिवाय कितीतरी लोक तिथे लग्न करत नाहीत, पण एकत्र राहतात, हजबंड अँड वाईफ सारखं राहतात, पण म्हणताना he is my boyfriend, he is my girlfriend म्हणतात. मुलं होतात, मुलं मोठी होतात, त्यांना वाटलं तर लग्न करतात, नाही ते करत नाहीत. ही प्रथा पण त्यांच्याकडे चालू आहे. पण हे काही मला म्हणजे मी काही फार सपोर्ट करत नाही. I don't know whether you agree with me or not, पण मला वाटते आज आपण आपल्याकडे पण लग्न जरा अशी साधे पद्धतीनं करायला बघायला पाहिजे. शेतकरी किंवा काही साधी माणसं पण ज्यांची परिस्थिती नाही, पण चार लोकांना दाखवण्यासाठी लोक काय म्हणतील एवढेसाठी हे खूप प्रयत्न करतात, कष्ट करतात, इवन लोन काढतात, पुढे तर फेडायला आयुष्यभर कष्ट करतात. मग हे सगळं कशाला हो? अहो, ते दोघांचं आयुष्य चांगलं व्हायला पाहिजे, ते आपण आपलं आयुष्यही कशाला खराब करून घ्यायला पाहिजे. त्यामुळे मला वाटते जे काही गोष्टी आपण चांगल्या फॉरेनमधनं घेतो, कोणाचंही चांगलं घ्यावं हे माझं मत आहे. लहान मुलाचं असलं तरी चांगली गोष्ट आपण एक्सेप्ट करावी. ह्या सिम्पल लग्न, अंडरस्टँडिंगनं लग्न होणं हे जास्त महत्त्वाचं आहे. शेवटी आयुष्य काढायचं आहे त्या दोघांना, त्यामुळे त्या दोघांचं एकमेकांशी पटणं, महत्त्वाचं आहे. नो डाऊट, हळूहळू आपल्याकडे पण बदल होत चाललेला आहे, नाही म्हणत नाही मी. हल्ली लग्नात कसं दोन्हीकडचे निम्म निम्म खर्च करतात. पूर्वी ते मुलीकडच्यांचा खर्च असायचा पूर्ण, आता नाही आहे. हल्ली दोन्ही हे सारखे असतात. आणि हे सगळ्यापेक्षा महत्त्वाचं आहे, तिथल्या मुली पण स्वतंत्र आहेत. कोणी आपल्यासारखं गृहिणी म्हणून घरात बसत नाही. प्रत्येकजण आपलं आपलं मिळवतात, आपले आपले पायावर उभे आहेत. म्हणजे नोकरी करत असतील, स्वतःचा व्यवसाय असेल, काही असेल, पण त्या स्वतंत्रपणे, खंबीरपणे आपले पायावर उभ्या आहेत. माझं मत हेच आहे, आपल्या कंट्रीमध्ये पण आपल्या मुलींनी पण स्वतंत्रपणे आपल्या पायावर उभा राहायला पाहिजे. मग उद्या लग्न झाल्यावर तुम्ही म्हणा, अहो दोघंही मिळून कामं करा ना 50-50, आणि नक्की पुरुष करतील, नाही म्हणणारे नाही. बाहेरही जाऊन तुम्ही त्यांच्यासारखं मिळवून आणता. हां, तुम्ही बाहेर काम करून दमता त्यांच्यासारखं, मग तो कोणी तुम्हाला असं म्हणणार नाही तुम्ही घरातही सगळं तुम्ही करायला पाहिजे. आपल्याकडे आता डोमेस्टिक एड मिळते म्हणून तुम्ही हवं ते माणूस लावू शकता, बाहेर ना आणू शकता, नाही ते दोघंही मिळून काम वाटून घेऊन करू शकता. त्यामुळे सगळ्या मुलींना आणि मुलीचे आईवडिलांना पण माझं रिक्वेस्ट आहे, लग्न फार मोठं केलं नाही तरी चालेल, पण मुलींना पण व्यवस्थित शिकवा, आपल्या आपले पायावर उभा करा आणि नंतर लग्न. Have a good day.